माढामधनं लढण्याचा शरद पवार यांचा प्रस्ताव हा महादेव जानकर यांनी स्वीकारलेला आहे. माढा मतदारसंघाबाबत महत्त्वाची अपडेट, जानकरांनी पुढारी न्यूजला ही माहिती दिलेली आहे. माढातनं लढण्याचा शरद पवार यांनी प्रस्ताव हा जानकरांना दिलेला होता, तो प्रस्ताव त्यांनी स्वीकारला आहे. पवारांच्या कोट्यातनं जानकरांना माढ्याची उमेदवारी मिळणार आहे, त्यामुळे पुढारी न्यूजकडे ही एक्सक्लुझिव्ह माहिती. महादेव जानकर मविआ सोबत आहेत, माढ्यामधनं निवडणुकीच्या रिंगणामध्ये ते उतरणार आहेत. माढा मतदारसंघाबाबत महत्त्वाची घडामोड, महादेव जानकर हे मविआमध्ये सहभागी होणार आहेत आणि माढ्यामधनं ते निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरणार आहेत. पवारांनी महादेव जानकर यांना प्रस्ताव दिलेला होता आणि शरद पवार यांचा हा प्रस्ताव महादेव जानकर यांनी स्वीकारलेला आहे. त्यामुळे माढ्याच्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये महादेव जानकर असतील, मविआ सोबत ते सहभागी झालेले आहेत, अशी आता बातमी समोर येते. पवारांचा प्रस्ताव स्वीकारल्याची महादेव जानकर यांनी पुढारी न्यूजला माहिती दिलेली आहे. महादेव जानकर मविआमध्ये सहभागी होणार आहेत आणि माढ्यामधनं ते निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरतील. आणि याविषयी अधिक माहिती घेऊया, दैनिक पुढारीचे प्रतिनिधी चंदन शिरवाळे सध्या आपल्या सोबत आहेत. चंदन, महत्त्वाचे अपडेट म्हणता येईल, ज्या जागेवरनं इतके दिवस खल सुरू होता त्यात आता महादेव जानकरांकडनं पॉझिटिव्ह न्यूज येते.
हो, महायुतीमधील प्रमुख पक्ष असल्या भाजपाने आपल्या मित्र पक्षांशी लोकसभा निवडणुकीच्या जागा संदर्भात काही चर्चा केली नाही.
हम्म
त्यामुळे महादेव जानकर यांनी आपला स्वतः स्वभाव निर्माण करत एकला चलोची भूमिका घेतली आणि त्यांनी आश्चर्याची गोष्ट म्हणजे त्यांचे राजकीय प्रतिस्पर्धी, कट्टर राजकीय प्रतिस्पर्धी शरद पवार यांच्याशी जुळवून घेतलं.
हम्म
त्यामुळे माढामध्ये धनगर मतं आहेत, तशी बारामती पण धनगर मते आहेत. ह्या दोघांनाही, सुप्रिया सुळेंनाही तर जानकर यांचा फायदा होईल आणि जानकर यांनाही सुप्रिया सुळे आणि शरद पवार यांचा फायदा होईल.
हम्म
अशा रणनीतीतून यांनी त्या माढामधून लढण्यास होकार दिला आहे.
बरोबर हम्म बरोबर, धन्यवाद शिरवाळेजी या सगळ्या प्रतिक्रियेसाठी आणि विश्लेषणासाठी. तर महत्त्वाची अपडेट माढामधनं, महादेव जानकर हे आता माढामधनं निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरणार आहेत आणि ते महाविकास आघाडीमध्ये सहभागी होणार आहेत.